नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2026मध्ये महाशिवरात्र कधी आहे? 15 तारीख की 16 फेब्रुवारीला? त्यानंतर या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे? थोडक्यात पूजाविधी कशी करायची, मंत्रपूजा आणि या दिवशी उपवास कसा करायचा आणि कसा सोडायचा, कधी सोडायचा याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये har har mahadev लिहायला विसरू नका. बघा, 2026मध्ये महाशिवरात्रीचा दिवस हा शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्व भक्त महादेवांची मनोभावे पूजा करतात आणि व्रत करतात. महाशिवरात्रीची तिथी प्रारंभ 15 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजून 4 मिनिटांनी होईल आणि ही तिथी समाप्त 16 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार महाशिवरात्र ही 15 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. महाशिवरात्र हा फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला साजरा केला जाणारा भगवान शिवांचा प्रमुख सण आहे, जो शिव पार्वती विवाह आणि तांडव नृत्याशी संबंधित मानला जातो. या दिवशी उपवास केला जातो. शिवलिंगावर जलाभिषेक, दुधाभिषेक, पंचामृताने अभिषेक केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी रात्रभर जागरण व शिव नामस्मरण करून पूजा केली जाते. बघा, महाशिवरात्र यंदा 15 फेब्रुवारी 2026 वार रविवार या दिवशी आली आहे. या दिवशी आपल्या सर्वांच्याच देवघरात असलेल्या महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला दुधाने अभिषेक करणं शक्य नसेल तर आवर्जून जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करणं अतिशय सोपं आहे. तुम्ही रुद्राभिषेक देखील करू शकतात. या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावर दुधाने अभिषेक करताना कच्च्या दुधाचाच वापर करायचा आहे, तापवलेलं दूध वापरायचं नाही. किंवा तुम्ही पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय, har har mahadev किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केला तरी चालणार आहे. आता या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे? बघा, शिवरात्रीची पूजा ही 4 प्रहरांमध्ये केली जाते. 4 प्रहर कोणते आहेत, त्याचप्रमाणे शुभमुहूर्त कोणता आहे याविषयी माहिती पाहूया. या दिवशी पूजेचा मुहूर्त सायंकाळी 6 वाजून 11 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि दुसरा शुभमुहूर्त 9 वाजून 22 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचा शुभमुहूर्त संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 59 मिनिटांपर्यंत असणार आहे. थोडक्यात महाशिवरात्रीला पूजा कशी करावी बघा. आता हा उपवास महाशिवरात्रीच्या दिवशी 15 तारखेला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. बघा, संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी बहुतेक जण हा उपवास दूध, फळे खाऊन करतात. म्हणजेच या उपवासाला मिठाचे पदार्थ, तिखटाचे पदार्थ खाल्ले जात नाही. तर बऱ्याच ठिकाणी उपवासाचे पदार्थ, उपवासाचे तळणीचे पदार्थ, सर्व प्रकारची फळे, दूध, त्याचप्रमाणे खिचडी खाऊन देखील हा उपवास केला जातो. आता थोडक्यात पूजाविधी. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल किंवा आपल्याला गोमूत्र टाकून या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्यानंतर या दिवशी स्वच्छ कपडे परिधान करावे. शक्य झाल्यास पांढरे कपडे आपण या दिवशी परिधान करू शकतो. त्यानंतर आपल्या घरात असलेल्या देवांची आपल्याला छान पूजा करायची आहे. उंबरट्यावर आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, प्रत्येक महिन्यात शिवरात्र येत असते, परंतु ही वर्षातून एकदा येणारी महाशिवरात्र आहे. त्यामुळे उंबरट्यावर शक्य झाल्यास हळदीचं लेपन करा. दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं काढा. एक दिवा प्रज्वलित सकाळी करा, छोटीशी रांगोळी काढा. याने घरातील वातावरण प्रसन्न राहतं, आनंदी राहतं आणि आपल्या घरात माता लक्ष्मीचा देखील यामुळे वास होत असतो. आता यानंतर आपल्याला आपल्या घरात असलेल्या देवांची छान पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक करू शकतात. दूध घेताना आपल्याला कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे, परंतु या दिवशी आवर्जून जलाभिषेक आपल्याला करायचाच आहे. त्यानंतर महादेवाच्या शिवलिंगाला आपल्याला पांढरा भस्म अर्पण करायचा आहे. बघा, हळदी कुंकू लावू नये, पांढरा भस्मच आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर या दिवशी आवर्जून बेलाची पानं, बेलपत्र अर्पण करताना ती 3 दलाची असावीत. तुटलेली, फाटलेली, चिरलेली बेलाची पानं अर्पण करू नये. त्यानंतर पांढरी फुलं, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ आवर्जून अर्पण करावं. त्यानंतर आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा कमीत कमी 1 किंवा 11 माळी आपण जप करायचा आहे. शक्य झाल्यास आपल्या जवळच्या महादेवांच्या मंदिरात आपण दर्शनाला देखील जाऊ शकतो. तिथे जाऊन देखील आपण शिवस्तुती, शिवस्तोत्र, शिवमहिमा स्तोत्र, रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक आपण करू शकतो. त्यानंतर या दिवशी आपण आवर्जून शिवस्तुतीचे पठण करावे. त्यानंतर शिवलीलामृतामधील 11वा अध्यायाचं आपण पठण करू शकतो. महामृत्युंजय मंत्राचं जास्तीत जास्त पठण आपण करू शकतो.
त्यानंतर पूजा केल्यानंतर आपल्याला बघा खडीसाखर असू द्या, दूध साखर असू द्या, आपल्याला छोट्याशा वाटीत महादेवांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. यानंतर आपण महादेवांची आरती करायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला महादेवांची पूजा ही घरात करायची आहे. या दिवशी जागरण करण्याची पद्धत आहे. या दिवशी ज्याला शक्य असेल त्याने रुद्र अभिषेक करावं. ज्याला शक्य असेल त्यांनी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला रुद्र अभिषेक करावं. ज्याला शक्य असेल त्यांनी महादेवांच्या शिवलीलामृत या ग्रंथाचं या दिवशी एक पारायण देखील करावं. तर या पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने महादेवांची पूजाही करायची आहे. आता या दिवशी कोणत्या चुका करू नये? या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावर चुकूनही हळदी कुंकू अर्पण करू नये. बेलाची पानं अर्पण करताना ती तुटलेली फाटलेली नसावीत. दुसरं म्हणजे दुधाने अभिषेक करताना कच्च्या दुधाचा वापर करावा, शक्यतो गाईच्या दुधाचा वापर करावा. तापवलेलं दूध चुकूनही अर्पण करू नये. महादेवांच्या शिवलिंगावर तांदूळ अर्पण करताना ते कधीही खंडित नसावे, म्हणजेच अखंड तांदूळ अर्पण करावे. तांदूळ हे रंगीत नसावे, पांढरे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुळशीपत्र चुकूनही महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करू नये. त्याचप्रमाणे नारळाचं पाणी देखील शिवलिंगावर अर्पण करू नये. त्याचप्रमाणे फुले अर्पण करताना कमळ, केवडा आणि चाफा ही फुले महादेवांना अर्पण करणे निषिद्ध मानली जातात. या व्यतिरिक्त लाल रंगाची फुले जसे की जास्वंद देखील महादेवाला अर्पण करणे टाळले पाहिजे. कमळाचे फूल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रिय आहे, त्यामुळे ते शिवलिंगावर अर्पण करणे टाळावे असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे कथेनुसार केवडा आणि चाफा या फुलांना भगवान शिवाने शाप दिला आहे, त्यामुळे ती फुले अर्पण करू नये. बघा, ह्या छोटे छोट्या जे नियम आहेत हे जर का आपण पाळले तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.